आगस्ती महाराजांच्या या पुण्यभूमीमध्ये या वास्तव्यानं पावन झालेल्या ह्या आगस्ती महाराजांच्या नगरीमध्ये अकोले विधानसभेच्या प्रचाराच्या निमित्तानं भव्याशी सभा संपन्न होती आहे आणि त्या निमित्तानं आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी आलेलं महाराष्ट्राचं लाडका नेतृत्व आदरणीय अजितदादा पवार साहेब आपल्या सर्वांचे मार्गदर्शक सहकारमर्शी आदरणीय गायकर साहेब भाजपा गटनेते जलिंदरजी वागचोडे शिवसेनेच्या महाराष्ट्राच्या नेत्या आदरणीय शर्मिला ताई येवले शिवसेनेचे तालुक्याचे नेते संजयजी वाघचौरे त्याचराव बरोबर आवर्जून उपस्थित असणारे महेशराव देशमुख व्यासपीठावरील सर्वच सन्माननीय उपस्थिती आणि त्या सभेसाठी कामाधंगाचे दिवस असताना भात शेतीचे दिवस असताना आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहेत ती सर्व माझी मायबाप जनता खर तर आपला महाराष्ट्र आपला अकोले तालुका छत्रपती शाहू फुले आंबेडकर राघोजी भांगरे राया ठाकर लक्ष ठाकरांच्या विचारानं चालतो आपण आतापर्यंत सगळी पूर्व पट्ट्यातील जनता असेल पश्चिम पट्टा आदिवासी भागातील जनता असेल मुळाप्रवर आढळ्यातील जनता असेल मोठ्या प्रेमाने एकमेकाशी वागतो आपल्या सगळ्यांचे संबंध सलोख्याचे आहेत आणि सगळेजण तालुक्याचा ध्यास घेऊन आपण तालुक्याच्या विकासाचा ध्यास घेऊन जगतोय दोन हजार एकोणीसची निवडणूक मला आठवते आहे त्या निवडणुकीतही ही जनता पाठीशी होती आणि जनतेच्या पाठबळावरती मी निवडणूक लढवली म्हणजे दोन वर्ष कोरोनाच्या काळामध्ये गेले एक वर्ष सत्तेच्या बाहेर मला आठवत आहे ज्या वेळेला मी सत्तेच्या बाहेर होतो तीन तीन चार चार तास मंत्र्यांच्या दारात जाऊन बसत होतो पण रुपणा भेटत नव्हता जनता येत होती रस्ते पाहिजे साहेब लाईटचे प्रश्न सुटले पाहिजे पाहिजे शाळा खोल्या भेटल्या पाहिजे सभा मंडप भेटला पाहिजे प्रश्न सोडवायची कसे आणि दाजी दादानी तीन जुलै दोन हजार तेवीस ला निर्णय घेतला सरकार ही सरकारमध्ये सामील व्हायचं आम्हा सगळ्या आमदारांना बोलून घेतलं दादानी सांगितलं बघा तुमचे प्रश्न मतदारसंघातले तुम्ही एक दीड वर्ष काय अवस्था ही पाहिली की तुम्हाला हाताल मतदारसंघातले प्रश्न सोडवता येत नाही आहे त्या कामांना स्थगिती लागली आहे तुमच्या मग तुम याच्यातून जर बाहेर पडायचं असेल तर आपल्याला सत्तेत गेलं पाहिजे आम्ही सगळ्यांनी विचार केला दादांना सांगितलं की दादा तालुक्यातील जनतेला विचारून सांगतो दोन पास नाही तर जवळजवळ जो जो आठ दिवस मी मतदारसंघामध्ये होतो लोक भेटायचे आणि लोक म्हणायचे साहेब तुम्हाला कुठं जायचं तिथं जा पण मतदारसंघाचा विकास झाला पाहिजे आढळ्याचे रस्ते झाले पाहिजे प्रवराचे रस्ते झाले पाहिजे पठाराचे रस्ते झाले पाहिजे आदिवासी भागातले रस्ते झाले पाहिजे आणि दादांबरोबर सामील झालो पहिल्या कामाच्या स्थगित्या तर उठल्या परंतु आतापर्यंत जवळ जवळ दोन हजार पाचशे कोटीचा निधी तालुक्याला भेटला दादा पवार साहेब जर आपल्या मागे उभे नसते तर कारखाना कधीच बंद पडला असता दोन वर्षापूर्वीच कारखान्याची काय व्यवस्था आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे साडेतीनशे कोटीच कर्ज आहे खर तर दादा ह्या प्रश्नावरती आपल्याला लक्ष घालावं लागणार आहे निवडणुकीत त्याचबरोबर मुळेचा पाण्याचा प्रश्न आहे मुळेमध्ये खर तर पिंपळगाव खान धरण आणि मध्ये पाडूशी धरण दादा तुमच्यामुळं झालं जर ही दोन धरणं नसती तर आढळेचा काय आढळ मध्ये काय परिस्थिती असती आणि मुळेमध्ये काय परिस्थिती असती बुडाऱ्यांनी फक्त वलगणा केल्या की मुळा बारामाही करू आढळा बारामाही करू पण तसं झालं नाही आढळ्यासाठी बितांग्याचा जो प्रकल्प आहे पाणी वळण बंधारा पाणी वळण योजना ती पूर्ण करावं लागणारा आई लोकांना अपूर्ण योजनेमुळे त्रास होत खालच्या आई लोकांना कधी कधी आढळ्याची धरणं भरली जात नाही मुळा भागामध्ये आपल्याला लोअर आंबित करावं लागणार आहे आंबीतच्या क्षमतेचं दोनशे एम चिपीच लोअर आंबीत शिशवत लवाडीच्या मध्ये जे धरण आहे ते आपल्याला करावं लागणार आहे भविष्याच्या काळामध्ये त्याचबरोबर दादा गोडबोले गेटचा प्रश्न आज सांगून जा ती पिंपळगाव खांगची जी उंची वाढवायची ती आम्ही गोडबोले गेटच्या माध्यमातून वाढून देऊ आणि ह्या तालुक्याचा मुळेचा आणि <laughs> पन्नास डी एमआयडीसी दिली एम आय डी सी तेवढ्या छोट्या जागेत मंजूर होणार नाही असं म्हणणं होतं पण दादा खास बाब म्हणून दिली तिचं रूपांतर भविष्यामध्ये तिथं जवळजवळ पाचशे सातशे एकर जमीन भेटणार आहे तिथं तरुणांच्या हाताला काम भेटणार आहे खर तर बारामतीचे युवराज आले होते दादा तुमचेच भाऊ बघ त्यांनी जावय लावला की कि म्हणे किरण लामट्यांची शिलवासामध्ये कंपनी आहे कदाचित तुम्ही सगळ्यांनी मला भेट दिली दिली का काय मला माहित नाही जाऊन पाहावं लागणार आहे खोट सांगायचं पण रेटून सांगायचं ते म्हणे किरण लामट्याचे पुण्यात बंगलेत मुंबईमध्ये बंगले आहेत अरे चाव्या तरी द्या राहून आणि लक्षात ठेवा माझ्या प्रश्नाकडं मी जे बोलतोय त्याच्याकडे लक्ष द्या त्यांनी सरळ तुम्हाला इशारा दिलाय कि मला माझ्या मतदारसंघाला इथलं पाणी पळवायचंय तयार आहेत का तुम्ही मग जे पाणी पळवायला आले त्यांच्या उमेदवाराला जागा दाखवणार का नाही तुम्ही तयार राहायचंय यांना धूळ चारायचे विस्तार केला धन्यवाद धन्यवाद थोडा वीस तारखेपर्यंत जोर राहू त्या लेख आहे भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे बिरसा मुंडा लक्षात ठाकर रा ठाकराचा आणि प्रत्येक ठिकाणचे वेगवेगळे प्रश्न आहेत पश्चिम पट्ट्यामध्ये गेलं आता काय अफवा सोडायला सुरुवात केली आहे तर इको सेन्सिटिव्ह झोन काय किरण किरण लांबड्याच्या काळामध्ये आलं नाही अभयारण्याचा प्रश्न काय किरण लांबट्याच्या काळामध्ये तयार झाला नाही परंतु आता स्वतःच्या हॉटेलच्या कुणीतरी चौकशा लावल्या आणि आता जनतेच्या आड लपचय म्हणतंय की आदिवासी तरुणांचा आता रोजगार हिसकावला जाणार आहे म्हणताय कसं की आदिवासी पोरांचे जे उद्योग आहेत ते उद्ध्वस्त होणार आहे अरे लबाड भोपट्यानो आतापर्यंत त्या आदिवासी तरुणांच्या हाताला काम भेटू दिलं नाही शनिवार रविवारच्या दिवशी पर्यटनातून रोजगार भेटतोय म्हणून तुम्ही बीएसएनएल कापल्या जे करणे <प्णुण> करून पर्यटक तिथपर्यंत पोहचू शकला नाही पाहिजे करोनाच्या काळामध्ये पश्चिम पट्ट्यामध्ये लोकांना जाऊ नाही दिलं तिथल्या यंत्रणेला सांगितलं माग सोडू नका आमचेच घर भरली पाहिजे खरं सांगा आतापर्यंत घाटघर चोंडे रस्ता का झाला नाही कारण घाणगर रस्ता झाला तर त्या पश्चिम पट्ट्यामध्ये पहिले पर्यटक येणार आहे सामान्य सांगतो या किरण काय केलं काय दिवा लावला या पश्चिम पट्ट्यामध्ये सत्याऐंशी कोट रुपये देऊन तो रिंग रोड आहे तो कॉन्क्रीटचा केला हरिचंद्रगडा जो रस्ता आहे हरिचंद्रगडापर्यंत जो रस्ता आहे तो काँक्रीटचा मंजूर केला राजूर पासून रस्ता रुंद केला इकडे तालुक्यातल्या के रस्त्यांची अवस्था बदलली सगळ्या रुंदी साय रस्ते झाले अरे मग तुम्ही सांगा तुमची पोट का दुखताय सामान्यांची लेकर टेंट लावताय सामान्याची लेकर पर्यटनातून रोजगार निर्माण करताय तुमच्या हॉटेलला लोक कमी यायला लागले तुम्ही लगेच म्हणायला लागले तिकडले टेंटला परवानगी नाही त्यांना बंद करा फॉरेस्ट वार सांगितलं की ह्या पश्चिम पट्ट्यात ज्या बिगर परवान्याच्या परवानगी कसले जल जंगल आणि जमीन आमचा अधिकार आहे आदिवासींचा तुम्ही कोण सांगणार आहे या निमित्तानं तुम्हाला सांगतो ह्या तालुक्याचा ह्या मायभूमीतला जो जो कुणी भंगारदारा परिसरात जाईल त्याला जो टोल आहे टोल फॉरेस्टचा इथून पुढे द्यावा लागणार नाही फक्त आयडेंटिटी कार्ड घेऊन जा हरिचंद्रगडाच्या पट्ट्यामध्ये रोजगार निर्माण झाला आता आपण खर तर टाके पासून पाच पट्टा तिरडा तिथून खाली जो रस्ता जातोय त्या रस्त्याला सुद्धा हा मधून कॉन्क्रीटचा रस्ता देतोय आणि तो शिन्नरच्या हद्दीमध्ये पर्यंत जातोय ठाणगावला जातोय पर्यटन आहे आतापर्यंत नुरा कुस्तीनं सगळी जनता यानं हल्ल्यासारखं करायचं त्यानं मार खाल्यासारखं करायचं चाळीस वर्ष वाया घालवली चाळीस वर्ष जर किरण लांबते दोन वर्षात रस्ते करू शकतो किरण लांबते दीडशे दोनशे शाळा खोल्या बांधू शकतो गावागावात मोठे मंडळ बांधू शकतो गावागावात विहार बांधू शकतो एमआयडी चालू शकतो स्टँड छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं त्याच रिन्युएशन करून लोकार्पण करतो त्या बाजार तळाची काय अवस्था होती ह्या बाजार तळात माझ्या माईच्या माझ्या बापाच्या पायाला चिखल लागत होता चिखलात बसायला लागत होता पावसाळ्यात त्यावेळेला कुणी का नाही लक्ष दिला तहसीलची अवस्था काय होती तालुक्याला येणारे रस्ते कसे होते ज्या हद्दी लोक म्हणायचे सिन्नरला गेले की चांगले रस्ते जुन्नरला गेले की चांगले रस्ते संगमला गेले की चांगले रस्ते इगतपूरला गेलो की चांगले रस्ते आता लोक म्हणतात अकोल्या तालुक्यात आला की चांगले रस्ते म्हणतात की नाही अरे बदलली अकोल्या तालुक्याची ओळख उद्या पाण्याचा प्रश्न झाला तर या दंडांडव्या पुढाऱ्यानिवृद्ध कोण लढणार हिंमत आहे का जे उभे राहिले त्यांच्या आढळ्याच्या पाण्याचा प्रश्न तयार झाला मुळेच्या पाण्याचा प्रश्न तयार झाला कॅनलचा प्रश्न झाला त्यावेळेला आवाज उठवणारा हा किरण लांबट्या आणि म्हणून भविष्याच्याही काळामध्ये मला तुम्ही संधी द्यावी दोन वर्ष करोनाचा काळ एक वर्ष सत्तेच्या बाहेर तरी एवढा मोठा निधी आलो आजी दादा पवार साहेबांसारखे नेतृत्व आपल्या मागे भविष्याच्या काळामध्ये आपल्याला अकोल्या तालुक्यात दादा शब्द देऊन जा की एखादा मोठ मेडिकल कॉलेज आम्ही काढून देऊ आजी दादा शब्द देऊन जा की इंजिनिअरिंग कॉलेज डिप्लोमा कॉलेज आम्ही अकोले तालुक्यात तुम्ही करू कारण ते आमची तालुक्याची गरज आहे निसर्गाने आम्हाला भरपूर दिलंय पण निसर्गाने भरपूर दिले रस्ते गेलेत पर्यटन फुडल तरुणांच्या हाताला काम भेटेल पण आमच्या शिक्षणाच काय म्हणून आम्हाला पाच वर्षात दादा तुम्हाला विनंती करतो की एखादं मोठं मेडिकल कॉलेज भले गव्हर्नमेंटचं द्या एखादं इंजिनिअरिंग कॉलेज द्या आमच्या पोरांना शिकू द्या नर्सिंग कॉलेज द्या आमच्या पोर उद्या होतापर्यंत दाबून ठेवले होते पश्चिम पट्ट्यातील आदिवासी तरुणांना पर्यटनाच्या रोजगारासाठी कर्ज उपलब्ध करून द्या जे का जेणेकरून त्यांच्या हाताला हे भेटत लाडक्या बहिणींना पैसे भेटले बऱ्याच जणांच्या पोटात दुखल बऱ्याच जण कोर्टात गेले बऱ्याच जण म्हणताय की अरे ही योजना खोटी आहे पैसे भेटणार नाही साडेसात हजार रुपये भेटले का आणि आता पंधराशेच एकवीसशे रुपये करणार हे घराघरात सांगा दोन हजार तेवीस ला एक रुपया पीक विमा काढला त्यावेळेला काय म्हणतो त्या विरोधक अरे एक रुपयात कुठे काय पीक विमा येतोय का येड्यात का था था का आता एक रुपया बंद पडायला आला हे लोक म्हणे भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही अरे एक रुपया पीक विमा काढला दोन हजार तेवीस चे पैसे आलं का नाही खात्यावरती आलो आलं ना यस मग दुधाचं अनुदान सात रुपया भेटलं ना लाईटचं बिल साडेसात एच पी पर्यंत झिरो झालंय ना इथून मागचही भरायचं नाही ना आता दादा विनंती करतो की साडे बारा एच पी पर्यंत बिल पुढच्या वेळेला आपलं सरकारी येणाऱ्या शेतकऱ्यांसाठी माफ करा वादा म्हणजे दादा आणि दादा म्हणजे वादा दादा बोलले ते बोलले जनतेसाठी धडक नेतृत्व जे आहे निर्णय घेणारं नेतृत्व आहे अरे दहा वेळा अर्थसंकल्प साजरा केला आणि सगळ्यात उत्कृष्ट अर्थसंकल्प राहिला असं नेतृत्व आपल्या माग आहे आदिवासी भागामध्ये जे आदिवासींचं बजेट आहे सांगतात हे हो वापरलं गेलं नाही मी सांगतो की आतापर्यंत त्रेपन्न चोपन्न वेळा बजेट झालं त्यावेळेला तीन वेळा फक्त बजेट पूर्ण वापरलं गेलं ह्या वेळेला या, या सरकारनं पूर्ण बजेट वापरलंय काही अफओ पिरू नका प्यासाची भरती केलं आम्ही आंदोलन झाली प्यासाची भरती सुरू भेटल्या तरुणांना नोकऱ्या परंतु विरोधकांना मी विचारतो अरे दोन हजार अकरा पासून तुम्ही का बरं भरती करत नव्हता ना पोलीस भरती ना शिक्षक भरती ना शिपाई भरती का बरं इत्या दिवस तुम्ही थांबले होते आणि कुणासाठी थांबले होते करणाराला नावं ठेवणारा ना तीन वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होतं का नाही त्यावेळेला काही केलं अरे प्रत्येक महामंडळाला ताकद दिली आहे प्रत्येक समाजाला न्याय देण्याचा के प्रयत्न केलाय मग अल्पसंख्याक समाज असो सामाजिक न्यायाचा प्रश्न असो नाही तर मग महामंडळ असो या सगळ्यांना निधी देण्याचं काम ह्या सरकारनं केलंय म्हणून आज शपथ घेऊन जा की जे इलेक्शनला आपल्या पोराबाळांना दारू पाचतील त्यांना धूळ चारायची आहे जे कोरोना वाईट वर्णावर लावतील त्यांना चारायचे आहे जे गोव्यामध्ये जाऊन आयश करताय जी संस्कृती बिडवा काम करताय अशी संस्कृती आपल्याला परवडणार नाही त्यांना जागेवर थांबवायचं त्यांनी आव्हान करावं हिंमत असेल तर कि राजकुमाराचे मधले कार राजकुमाराचे कारनामे तुम्ही जागा पुढे आण दोन मिनिटात म्हणतो रे तो पिक्चर त्यामुळं माझ्यावरती चिखल फेक करताना उगा चिखल फेक करू नका मीडिया वाले काही जण जाते लोकांना विचारताय ह्या आमदाराला आमदाराला का नाही निवडायचं जो प्रामाणिकपणानं चोवीस तास जनतेत राहतो जो एवढा मोठा निधी आणतो ज्याने चांगली संस्कृती निर्माण करण्याचा के प्रयत्न केलाय अकोला के चालू तर सगळ्यांशी सलोख्याने राहतो मग ती रामनवमी असो नाहीतर तिकडे आंबेडकर जयंती असो नाही तर इकडे संदन असो नाही तर आदिवासी जागतिक मोठ्या आणि उत्साहात होतात तुमचं का पुढत सगळे लोक आमदारावर प्रेम करतात हे यांचं दुःख नाही पाच वर्षात जनता दरबार राजूला चालवला अडीच हजार लोक येत होती जनता दरबाराला प्रश्न जागेवर मिटत होता याच्या आधी जनता दरबार चालला नाही हे काय म्हणते तहसीलला भरवणार आता मला सांगा लाईट बिल कमी करायला तहसील जावं लागतंय काय लाईट बिल कमी करायला तहसील जावं लागतंय का सडक तयार करायची तर त्याला तहसील जावं लागतंय का हे असे असंख्य प्रश्न कुणाला रेशन भेटत नाही कुणाला काय नाही सडकांचे प्रश्न आहेत ह्या प्रश्नांसाठी काही घरगुती वाद आहेत हे मिटवायला ना तहसीलला नाही रे वसंत बाबा याच्यासाठी स्वतंत्र जनता दरबारच भरावा लागतो लोकांपर्यंत पोचावं लागतं लोकांचे प्रश्न सोडून पुढे जावं लागतं एवढं सगळं चांगलं काम या पाच वर्षात केलंय मी तुमच्या परीक्षेला पास झालोय ना किती मार्क पडले रे अरे आता वा, तर वाशनचाही प्रश्न नाही त्याच्या पुढे गेलो हो मी सांगा थोडा विरोधकांना मला एक सांगा दोन हजार एकोणीस ची निवडणूक तुम्ही हातात घेतली होती आता ही पण निवडणूक हातात घेणार ना मग सांगा हात वरून वर करून सांगायचं की आम्ही सगळे बूथ लावू लोकांना विस्तार केला मतदानाला आणू आम्ही मतदान करून घेऊ ही जबाबदारी घेणार असेल तर सगळ्यांनी हात वर करा थोडं मीडियाने इकडे माग पण पहा धन्यवाद तुमचा धन्यवाद अरे आजही माय बाप जनता माझ्यासाठी तयार आहे आणि तुम्हाला सांगतो तुमचा हा तुमचा भाऊ जो पर्यंत ह्या जीवाजीव आहे तो पर्यंत तालुक्याच्या विकासासाठी मतदारसंघाच्या विकासासाठी लढत राहील आदिवासी समाजाला शब्द देतो की कुणाचीच घुसखोरी आदिवासी समाजात होणार नाही हा तुम्हाला शब्द देऊन जातो तुमच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही माझे ओबीसी भाऊ असतील मराठा भाऊ असेल तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नासाठी अल्पसंख्याक भाऊ असेल त्यांच्यासाठी लढण्याचं काम विधानसभेत करेल पक्ष पार्टी हा नंतरच धोरण आहे की मायबाप जनता हा माझा सगळ्यात मोठा पक्ष आहे आणि म्हणून या महायुतीचं सरकार येणार आहे नुसतं इथं मतदान करू नका नातेवाईकांना फोन करून सांगा जिथं जिथं महायुतीचा उमेदवार आहे तिथं जे चिन्ह असेल मग घड्याळ असू द्या कमळ असू द्या किंवा धनुष्यबाण असू द्या त्या सगळ्यांना तिथं तिथं मतदान करायचंय आणि सगळ्यांनी विस्तार केला अशा थोड्या बहिणींनी एकत्र या आणि दाखवा सगळ्यांना घड्याळ आमची ताकद आणि ज्या मतदानाला माझ्या शेतकरी बांधवांनो माझ्या तरुणांना या आणि आपली एकतेची ताकद दाखवून घेऊ खर तर आपली सभा पहिली होती लोक येऊ नये म्हणून राजूरला परत सभा लावली काय झालं आली ना लोक अरे त्याला जीव वतून काम करावं लागत अरे तीन महिन्यात आपले हॉटेल चालून तीन महिने फक्त टाइमपास म्हणून राजकारणात नाही यावं लागत आहे तुम्ही लोकांना जो विकत घेण्याचा फंडा चालवलाय ना हे सगळं लोक तुमचं दुकान बंद पाडणार आहे त्यामुळं लोकशाहीमध्ये तुम्हाला मतदान देण्याचा अधिकार आहे जर पाच वर्ष तुमचं प्रामाणिकपणे काम केलं असेल जर हा उमेदवार चारित्रवान असेल जर शिवराचा आदर्श घेऊन मी जगत असेल आईला ऐन बाईला बाई म्हणण्याची माझ्यात असेल माझ्या प्रत्येक भावाला मोठा करण्याची माझी जर हे असेल तर कृपा करून माझी विनंती आहे की तुम्ही वीस तारखेला मला मतदान करा आणि प्रचंड बहुमताने विजय करा आणि तेवीस तारखेला गुलाल खेळण्यासाठी या राघोजी भांगऱ्यांच्या भूमीमध्ये एक सुंदर असं स्मारक उभं होणार आहे आणि आणि अकोले तालुका नगर तालुक्याच्या बॉर्डर वरती जागतिक स्तराचं राघोजी भांगरेचं स्मारक उभं राहणार आहे जवळ जवळ या पक्षानं हजार कोटी दिल्या आहेत पठारावरून आलेल्या कार्यकर्त्यांच जल्लोषात टाळ्या वाजून स्वागत करा अरे बसायला जागा पुरवणार आता पठार बरोबर आहे आता पठार बरोबर आहे मुळा खोरा बरोबर आहे आदळ्या खोरा बरोबर आहे आदिवासी भाग बरोबर आहे मग आता आता यांना जागा कुठं भेटणार सगळ्यांनी बसा सगळ्यांनी बसून घ्यायचं आहे सगळ्यांना परत एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि येत्या वीस तारखेला बुथला उभं राहायचंय सकाळी साडेसहा चांगलं कुणी पैसे फेकले कुणी दारूचा उद्योग केला तर याला लात मारा आणि ही लोकशाही जिवंत ठेवायची आहे खर तर जे ओढत होते की घटनेची पायमल्ली होणार आहे घटना बदलणार आहे खरं तर घटना बदलणारे हे खरं तर घटनेचं अवमूल्यन करणारे दारू पाळणारे आहेत मत तर एकच जीव पाहणारे आहेत यांना हद्द पार करा ही विनंती करतो आणि येत्या वीस तारखेला घड्याळ मतदान करा विनंती करून सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर अकोले शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर आमच्याकडे टायटन फास्ट ट्रॅक प्युमा ओकले वेलॉसिटी के रेबन आय डी बोग पोलीस स्टेपर स्कॉट करेरा टॉमी हिल्फिगर प्राइम, यश, झाईस ब्रॉन्झर बॉश अँड लॉन जॉन्सन अल्कॉन आदी कंपन्यांच्या फ्रेम्स सनग्लासेस लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते आता अकोल्यात प्रथमच ऑटोमशिन द्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग प्रोग्रेसिव्ह व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला कंपनीचा कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी काच बिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपिनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे पॅकीमीटरद्वारे मुबुळाची जाडी मोजणे कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आधुनिक अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले अकोले शहरातील एकमेव चष्माघर आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला आय हॉस्पिटल नाशिक यांच्या माध्यमातून तज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील आमचा पत्ता साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर अकोले बस स्थानकाच्या मागील बाजूस जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे अकोले तालुका अकोले जिल्हा अहमदनगर संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव